50 लक्ष इतकी तरतूद मधून कर्वेनगर स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अस्तित्वातील अपुऱ्या क्षमतेचा पाईप कलव्हर्ट काढून बॉक्स कलव्हर्ट बांधण्याचे काम करण्यात येणार आहे. सदर पाईप कलव्हर्ट काढून बॉक्स कलव्हर्ट बांधल्यानंतर नाल्याचा 15 लाख एवढे होत आहे. तसेच दरम्यानच्या नाल्याची रुंदी 5 मीटर व उंची 3 मीटर विचारात घेण्यात आली आहे. म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर पलीकडच्या बाजूला आपल्याला जो कलव्हर्ट दिसतोय, जो पूल दिसतोय, त्या पद्धतीने इकडं सुद्धा त्याच उंचीचा पूल होणार आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये या नाल्यावरून जे पाणी वाहत होतं त्यामुळे स्मशानभूमी त्यावेळेस अंत्यविधीला येणाऱ्या सर्वच नागरिकांना त्याचा खूप मोठा त्रास होत होता. आणि नक्कीच आपल्या भागाच्या कार्यक्षम नगरसेविका लक्ष्मीताई दुधाने यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस स्वप्नील दादा दुधाने व त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा घेऊन या नाल्याची उंची वाढवावी लागेल हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस पूर्णपणे त्याचा फॉलोअप घेऊन स्वप्नील दादांनी त्याच्या पाठीमागे या पुलाची उंची वाढवलीच पाहिजे त्याचा अंदाज घेऊन त्याच्या आज आपण इथं भूमिपूजन करतोय. आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हे भूमिपूजन सोहळा इथं संपन्न होताना आपल्याला दिसतोय.
अशी परिस्थिती होती. ही स्मशानभूमी आपण पूर्ण.
आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते ताईंचा इथं सन्मान होतोय, ताईंनी त्याचा स्वीकार करावा.
बोल ना. हो, नाही नाही रे, स्मशानभूमी, स्मशानभूमी. एक मिनिट थांब.
त्याचबरोबर आपल्या पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी माननीय तानाजी नाना शिंदे, आज वाढदिवस आहे त्यांचा, सर्वांच्या उपस्थितीत त्यांना वाढदिवसाच्या देखील शुभेच्छा.
हॅलो, अरे स्मशानभूमी.